नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या मीराच्या डोळ्यात डोळे घालून एकटक प्रेमाने बघत असतो. मीरा ही आता सत्याच्या प्रेमात फार बुडालेली असते. दोघांनाही समोर कोण आहे हेही पण दिसत नसतं. त्याच वेळेस आता निरूपा, पंकज, देविका आणि रवी आणि रिया सर्वजण आता सत्या मीराकडे एकटक बघत असतात. नेमकं हे दोघे एवढे कसे प्रेमात बुडालेत? आता मात्र रिया म्हणू लागते, रवी अरे बघ ना, सत्यदादा आणि मीरा किती रोमॅन्टिक झालेत ते. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. मोठाले डोळे करून आता निरूपा सत्या आणि मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्याचं लक्ष निरूपा, पंकज, देविका सगळ्यांकडे जातं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ते ना धूमकेतू आणि मी ते असं पापणी कुणाची आधी खाली पडते ना, कोण जास्त वेळ पापणी पडू देत नाही, हा खेळ खेळत होतो म्हणून एकमेकांकडे बघत होतो. तेव्हा लगेच आता रिया हसू लागते आणि लागते, सत्या दादा किती जोक करशील, अरे किती रोमॅन्टिक झाला होता तुम्ही, खरंच हे टेंट काय मस्त बांधलंय ना सत्या दादा, वाव मला खूप आवडले. तेव्हा लगेच आता इकडे देविका मात्र मनाशीच म्हणू लागते, वाव काय मस्त टेंट बांधलंय, या सत्याला एवढी परिस्थिती बिकट असताना कसं सगळं जमतं, एवढा ताणतणाव त्यांच्या पाठीमागे चालू असताना हा सत्य एवढा रोमॅन्टिक होऊ शकतो, या मीरासाठी एवढा छान टेंट बांधलाय आणि माझं हे ध्यान हे तर नुसतं सोना बेबी सोना बेबी करत असतं, दुसरं त्याला काहीच जमत नाही, मूर्ख नाही तर, असे म्हणत आता देविका लगेच पंकजकडे रागाने बघू लागते. पंकजला मात्र काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता लगेच इकडे निरूपा रागातच म्हणू लागते, ए काय चालू आहे सगळं, इथे हॉलमध्ये ही झोपडी कशाला बांधली? ए मीरा, अगं त्या सोसायटीत झोपडे म्हणून आता माझ्या घरात पण झोपड्या बांधते की काय? पण अजिबात चालणार नाही, मी माझ्या घरात हे असल्या झोपड्या वगैरे बांधू देणार नाही. तेव्हा लगेच आता सत्य लागतो, निरूपा अगं आता तुझं वय झालंय, तुला समजत नाही, पण तुझी ही लेटेस्ट आणि ही फॅशनवाली सून आहे ना, त्या दोघींना विचार. अगं ही झोपडी नाही आहे, याला टेंट म्हणतात. काय टेंट म्हणतात? विचार विचार तुझ्या या दोन सुनांना विचार. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हो मॉम मी समजावते तुम्हाला, अहो याला टेंट म्हणतात. खरंच लोक ना असे म्हणजे जे कपल असतात ना रोमॅन्टिक होण्यासाठी असे मोठमोठाले टेंट बांधतात, त्यात क्वालिटी टाईम स्पेंड करतात, एकदम असा विसावा घेतात आणि खूप रोमॅन्टिक होतात. खरंच सत्यदादा मला तर हा टेंट खूप आवडला आहे, एक नंबर. म्हणजे कसं आहे ना मॉम, मी तुम्हाला तुमच्या भाषेत समजावून सांगू का? असं म्हणजे एकदम असे शांततेचे क्षण जगायचे असेल ना तर असा टेंट बांधतात, एकदम भारी वाटतो. हा रवी, अय रवी, अरे बघ ना त्या टेंटकडे काय सुंदर दिसतोय, मला तर खूप आवडलं आहे. रवी आपण एक काम करायचं का, सत्या आणि मीराला त्यांची रूम देऊन टाकूया आणि हा टेंट आपल्याला घेऊया ना. वाव how romantic, किती छान आहे, मला ना या टेंटमध्ये राहायचं आहे रवी. आता मात्र निरूपा लगेच हे बोलणं ऐकते आणि मला लागते, नाही या अजिबात रवी रिया तुम्ही याच्यात राहायचं नाही आहे, तुम्ही तुमच्याच रूममध्ये राहायचं. मी जी रूम दिली ना तुम्हाला त्या रूममध्येच तुम्ही राहायचं, सांगितलेलं समजतं ना? तेव्हा लगेच आता रिया मात्र नाराज होते. त्याच वेळेस सत्या मात्र हसू लागतो. तेव्हा आता सत्या लगेच निरूपाकडे बघू लागतो. निरूपा खूपच भडकलेली असते. हे सगळं बघून तिचे डोळे असे मोठाले झालेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं काय झालं, तुला आवडला नाही का हा टेंट? अगं तुझ्या सुनेने तुला त्याचं एवढं महत्त्व सांगितलं तरी तुला पटत नाही आहे, पण माझ्या धूमकेतूला खूप आवडला या. आता कसं आहे ना, म्हणजे या टेंटमध्ये आम्ही असं रोमॅन्टिक होऊ, मस्त दोघे जण झोपू, असं ताणून देऊ. मग इकडे बाहेर ज्याला फिरायचं आहे त्याने फिरा, ज्याला लाईटी चालू करायच्या आहे त्याने रात्रभर लाईटी चालू करा, आम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, आम्ही एकदम निवांत असणार बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते सत्या. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुला येऊन बघायचं आहे का टेंटमध्ये? बघ धूमकेतू तुला खूप आवडलं ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो मला खूप आवडला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग निरूपा थांब, तुला मी आतमध्ये जाऊन दाखवतो, हा टेंट आतमध्ये जाऊन खूप छान आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए सत्या मला या झोपडीत जायची गरज नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा किती वेळा सांगितलं ही झोपडी नाही आहे, अगं हा टेंट आहे टेंट, असं एकदम कॅम्पला गेल्यासारखं वाटतं, एकदम भारी, how romantic. आणि याच टेंटमध्ये आता आम्ही रोमॅन्टिक होणार. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, वाव सत्या दादा किती छान, मला तर खूप आवडलं आहे. त्याच वेळेस रवी आणि रिया हसू लागतात. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्या दादा जेव्हापासनं तुमच्याकडनं तुमची रूम घेतली ना तेव्हापासनं तुम्ही तर आणखीच रोमॅन्टिक झालात बरं का, दिसतंय तुमच्या डोळ्यात किती प्रेम येते आणि हा टेंट म्हणूनच बांधलाय ना. तेव्हा लगेच आता मीरा मात्र लाजू लागते आणि म्हणू लागते, रिया तसं काहीही नाही आहे. तेव्हा लगेच आता निरूपा मोठाले डोळे करून रागानेच मीराला म्हणू लागते, फुलवाली एवढं लाजायला काय झालं तुला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतूचं बरोबर आहे, आता प्रेमाच्या गोष्टी म्हटल्यानंतर लाजणारच निरूपा, ते तुला नाही समजणार, आता तुझं वय झालं ना, तू म्हातारी झाली ना, पण ये तुला टेंटमध्ये यायचं आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही यायचं आहे मला. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, आता याच टेंटमध्ये आम्हाला अशी प्रायव्हसी मिळणार, आता आम्ही दोघे मस्त या टेंटमध्ये राहणार आणि मग how romantic होणार, हो की नाही रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, सत्य दादा अगदी बरोबर. त्यावर निरूपा म्हणू लागते, माझ्या घरात असले धंदे चालणार नाही सांगून ठेवते, इथे नीट राहायचं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो का चालणार नाही निरूपा, का चालणार नाही सांग ना. तेव्हा लगेच सत्या पटकन निरूपाजवळ जातो. निरूपा आता घाबरते आणि मागे मागे सरकते, पण त्याच वेळेस पाठीमागे भिंत येते. आता मात्र निरूपा म्हणू लागते, अरे बापरे हा सत्या मला काही करत तर नाही ना. आता देविका आणि पंकजही घाबरलेले असतात. देविका मात्र पंकजकडे रागाने बघत असते, कारण हा टेंट तिलाही खूप आवडलेला असतो ना, खरंच खूप रोमॅन्टिक असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा अगं तुला काय वाटलं, तुम्ही माझ्या धूमकेतूला त्रास देताल आणि हा सत्य बघत राहील? नाही या, इथून पुढे हा सत्या धूमकेतूला झालेला त्रास बघू शकत नाही. त्यामुळे आजपासून सत्या माझ्या धूमकेतूसाठी असाच टेंट बांधणार. एवढाच नाही, उद्या यापेक्षा मोठा टेंट महाल बांधणार. बघ, तू बघतच राहा निरूपा. आता निरूपाला मात्र धक्काच बसतो, कारण पंकज अगदी बरोबर बोलला होता. हा सत्या आणि ही मीरा दोघेही हॉलमध्ये संसार थाटतील आणि तसंच झालंय. तेव्हा सत्या लागतो, त्यामुळे निरूपा माझी धूमकेतू उद्यापासनं टेंट महालातच राहणार, ते पण यापेक्षा मोठ्या, आणि मी तिच्यासाठी काय बी करू शकतो. त्यामुळे एकदा का माझी धूमकेतू या टेंटमध्ये झोपली की बाहेर ज्या जनावरांना फिरायचं आहे त्यांना फिरू शकता, कोणाला काय करायचं ते करू शकता. आता मात्र लगेच रिया हसू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं तुला आवडला नाही का टेंट? मग तू एक काम कर, तू आतमध्ये जाऊन बघ. धूमकेतू थोड्या वेळ तू बाहेर आहे. कसं आहे ना, आजचा टेंटचा दिवस फ्री आहे, त्यामुळे कोणीही आतमध्ये जाऊन बघून येऊ शकतं. त्यामुळे निरूपा चल चल असे म्हणून सत्या लगेच निरूपाचा हात पकडतो आणि तिला त्या टेंटमध्ये आतमध्ये घेऊन येतो. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, खरंच या सत्याने काय मस्त टेंट बांधलाय, मस्त खाली गादी उशा, खरंच खूप छान झोपेल लागेल असा टेंट झालेला असतो. तेव्हा लगेच सत्या लागतो, निरूपा अगं आतमध्ये जाताच तुझी बोलती बंद झाली काय, एकदम आराम वाटला की काय तुला? अगं निरूपा अगं बोल ना. निरूपा मात्र गप्प बसून शांतपणे उभी असते. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, बहुतेक निरूपाच्याही मनात भरलाय थोडंसं प्रेम वगैरे वाटतं का निरूपा त्यातमध्ये जाऊन? कसं आहे ना, तुझ्या डोक्यातनं सारखं काळे किडे बाहेर निघत असतात ना, मग जरा थोडेसे प्रेमाचे विचार बाहेर निघतील, म्हणजे प्रेम वगैरे करणं तुला जमणार नाही आता, तुझं वय झालं आहे ना, पण विचार तर येतील ना प्रेमाचे, हो की नाही? निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बघितलं निरूपा, अगं मस्त साड्यांचा हा टेंट, कडाने ओढण्या, मस्त लायटिंग आणि मेणबत्ती, एकदम भारी वाटतंय ना, छान वाटतंय ना. पण निरूपा अगं फुकटचं असतं म्हणून मुळासकट खायचं नसतं, चल निघ बाहेर, वेळ संपली तुझी, असे म्हणून सत्या लगेच निरूपाचा हात पकडतो आणि ओढतच तिला बाहेर काढतो. आता मात्र लगेच पंकज देविका ओरडतात आणि म्हणू लागतात, ए सत्या, आईंना असं ढकलून बाहेर काढतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग आमचा टेंट काय फुकट आहे का? जमणार नाही, फक्त त्यात माझी धूमकेतूच राहणार. हा टेंट मी माझ्या धूमकेतूसाठी बांधला आहे. आता मी पण बघतो माझ्या धूमकेतूची झोप कशी होत नाही. कारण कसं आहे ना, आपण असं बाहेर फिरायला गेल्यानंतर असा मस्त कॅम्पला गेल्यानंतर असाच टेंट बांधतो आणि आरामशीर निवांत झोपतो. तशीच आज इथे आम्हाला झोप येणार. मग हे जे काही जनावरं आहेत ना त्यांना फिरू दे रात्रभर. आता मात्र लगेच पंकजला राग येतो, कारण सत्या आपल्याला जनावरं म्हणतोय. त्याच वेळेस आता लगेच निरूपा मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या बोलू लागतो, हो काय चुकीचं बोललो, काही जनावरं आहेत काही प्राणी, हो की नाही? तेव्हा रिया म्हणू लागते, सत्य दादा म्हणजे आम्ही प्राणी आहोत? तेव्हा सत्य दादा म्हणू लागतो, हो तुम्ही प्राणी जनावरं काय असताल ते असताल, ज्याला कुणाला जिकडे फिरायचे तिकडे फिरू शकता, पण या टेंटमध्ये आम्ही एकदम आरामात झोपणार असे म्हणून आता लगेच सत्या धूमकेतूचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू चल आता वेळ व्हायला घालवायचा नाही हं, आपल्याला मस्त यात झोपायचं आहे की नाही, चल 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 असे म्हणून सत्या लगेच धूमकेतूचा हात पकडत तिला आतमध्ये घेऊन येतो. आता सत्याही इकडे टेंटमध्ये आलेला असतो आणि पटकन पडदे बंद करून घेतो. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी अरे सत्या बघ ना किती रोमॅन्टिक झालाय, मला ना खूप आवडले. आता निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो, कारण या दोघांना असंच जर एकत्र राहू दिलं तर नाही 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 लवकरात लवकर यांच्यात प्रेम होईल, नाही मला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता तू आरामशीर झोप, बाहेर जेवढ्या जनावरांना फिरायचंय हुंदडायचंय ना तेवढ्यांना हुंदडू दे. आता मात्र पंकज आणि देविकाला खूपच राग येतो. तेव्हा पंकज लागतो, ए सत्या. त्याच वेळेस आता निरूपा रागाच्या भरातच रूममध्ये निघून जाते. आता मात्र तिच्या पाठोपाठ लगेच इकडे पंकज आणि देविकाही रूममध्ये येतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, मी म्हटलं होते ना हा सत्य नक्की काही ना काहीतरी करेल आणि त्याने तेच केलं. त्यावर पंकज म्हणू लागतो, मम्मा मगाशीच मी तुम्हाला सांगत होतो ना हा सत्य साधासुद्धा नाही आहे, तो हॉलमध्ये त्यांचा संसार थाटेल. तेव्हा तुम्ही मनात म्हणत नाही असं होऊच शकत नाही, असा विचार करू नको, तसा विचार कर. पण मम्मा असा तसा विचार करून काहीही उपयोग नाही आहे, कारण मी म्हणतोय ना तसंच झालंय, दिसतंय ना चित्र तुम्हाला. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो ना आपण चांगलं या दोघांना घराबाहेर काढणार होतो, पण नाही यांना तर त्याचा काही फरकच पडत नाही, हे तर उलट आणखी जवळ येतात आणि या दोघांमध्ये असंच रोमॅन्टिक होऊन प्रेम वगैरे झालं तर नाही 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 ते आपल्याला चालणार नाही हं. काही करून आपल्याला त्या दोघांना इतका त्रास द्यायचा आहे आणि घराबाहेर काढायचं आहे, पण काय करावं त्यासाठी. तेव्हा लगेच पंकज लागतो, देविका मम्मा माझ्याकडे एक आयडिया आहे. आता लगेच उत्साहात पंकज आपली आयडिया सांगणार, तेच तो गप्प बसतो, कारण देविका आणि निरूपाला कधीच त्याच्या आयडिया पटत नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए बबड्या सांग ना आता काय झालंय. त्याच वेळेस आता लगेच बबड्या म्हणू लागतो, नाही नको, तुम्हाला दोघींना माझी आयडिया आवडत नाही ना, मग नाही सांगत मी. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज असं काय करतो, सांग ना आता काय आहे तुझ्या मनात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता नको नको करू नका नाहीतर मारेन, लवकरात लवकर सांग काय आयडिया आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आपण एक काम करायचं का, आपण कॉमन बाथरूमचं ना पाणी बंद करून टाकूया, म्हणजे दोघांची पंचायत होईल, मग दोघेही बाथरूमला जाऊ शकत नाही, मग कशी मजा येईल मम्मा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका अगं या बबड्याला काय खाऊ घातलंय तू, एवढी आयडिया कशी सुचली याला? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, वाव खरंच पंकज तुझ्या डोक्यात एवढी भन्नाट आयडिया कशी काय आली? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला नेहमी भन्नाटच आयडिया येतात, पण तुम्ही दोघे कधी मला बोलूच देत नाही ना, माझं ऐकूनच घेत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे पण तू खरंच म्हणतोय तसं जर केलं ना तर खूप मजा येईल. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो कॉमन बाथरूम जर बंद पडलं तर आपण यांना आपल्या रूममध्ये बाथरूमला जाऊच द्यायचं नाही, मग यांना बाहेरच्या प्रायव्हेट नाही सार्वजनिक बाथरूममध्ये जावं लागेल आणि तिकडे बापरे कसं असतं ते बाथरूम, नाही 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 या दोघांना तर नको नको होईल, लवकरात लवकर घर सोडून जातील. बघा बघा आई असंच करूया आपण, पंकजची आयडिया एकदम भारी आहे. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो ना आवडली ना माझी आयडिया, मग लगेच कामाला लागूया, मी पटकन बाथरूमचा पाईप तोडून टाकतो, म्हणजे कॉमन बाथरूममधलं पाणी बंद होईल आणि मग ते सत्या आणि मीराची पंचायत होईल. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो ना मग असंच करूया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बबड्या, अशी दोघांची जिरवायची ना म्हणजे लवकरात लवकर हे घर सोडून निघून जातील. आता लगेच पंकज लागतो, मग चला आपण कामाला लागूया, असे म्हणून पंकज लगेच आता हातोडी घेऊन बाथरूमचा पाईप तोडण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज थांब मी पण येते तुझ्यासोबत, असे म्हणून देविकाही आता त्याच्यासोबत निघालेली असते. त्याच वेळेस आता इथे मीरा आणि सत्या दोघेही टेंट हाऊसमध्ये झोपलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला नक्की झोप लागेल ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एकदम भारी वाटायला हो, खरंच मी असा कधीच विचार केला नव्हता, एकदम भारी वाटते मला. तेव्हा लगेच आता सत्या मात्र त्यातला एक छोटासा लाईट असतो तो लावतो. आता मस्त टेंट हाऊसमध्ये असं चांदण्यासारखं चमचम करत असतं, एकदम भारी वाटत असतं. मीरा मात्र एकटक सत्याकडे बघू लागते. सत्याही आता धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मीराचा हात सत्याच्या हाताला असा स्पर्श होतो. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूकडे प्रेमाने बघत असतो. त्याच वेळेस मीरा पटकन आपला हात बाजूला घेते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं जागा अपुरी पडते का आपल्यांना? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही चालेल. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाहीतर धूमकेतू एक काम करू का, आपल्या दोघांमध्ये ही उशी ठेवतो मी, म्हणजे कसं आहे ना एकमेकांचा धक्का नाही लागणार, असे म्हणून सत्या लगेच ती उशी उचलतो आणि दोघांच्या मध्ये ठेवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो काही गरज नाही, माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, या उशीची काहीच गरज नाही. सत्या पटकन उशी उचलतो आणि म्हणू लागतो, बरं झालं धूमकेतू, आपल्या दोघांच्या मध्ये तिसरं कशाला कोणी घ्यायचं, आपण दोघेच बरं आहे. आता मात्र लगेच मीरा प्रेमाने सत्याकडे बघू लागते आणि लाजू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र कानपतो आणि म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचे धूमकेतू, अगं इथे एक तर जागा कमी आहे ना, दोघांपुरतीच जागा आहे ना, मग त्यात उशी ठेवून आणखी जागा व्हायला कशाला घालवायची असं म्हणतोय मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना तुम्हाला काय म्हणायचं आहे ना मला समजलंय, असे म्हणून मीरा मात्र सत्याकडे बघून हसत असते. सत्या मात्र आता लगेच डोळे बंद करून झोपून घेतो. त्याच वेळेस आता मीरा मनाशीच म्हणू लागते, खरंच कसे आहात तुम्ही, माझ्यासाठी एवढं समज करायलेत.
मीरा आता शांतपणे एकटक सत्याकडे बघत असते. तेव्हा तिला आठवतं सत्याने कसं डोळ्यावरती पट्टी बांधून धूमकेतूला हे टेंट हाऊस बघण्यासाठी आणलेलं असतं. हे टेंट हाऊस बघताच धूमकेतूचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो, कारण सत्याने धूमकेतूसाठी खरंच स्वतःच्या हाताने मस्त हे असं टेंट हाऊस बांधलेलं असतं. तेव्हा लगेच आता इकडे देविका आणि पंकज कॉमन बाथरूममध्ये येतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका तू इथेच दरवाजाच्या बाहेर थांब, मी जाऊन मस्त काम करून येतो. आता पंकज लगेच दरवाजा उघडतो आणि आतमध्ये हातोडी घेऊन जातो. त्याच वेळेस दरवाजातनं आता देविका म्हणू लागते, पंकज झालं की नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका अजून सुरूच केलं नाही तर होईल कसं, थांब अजून मी पाईप शोधतोय. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज काम करूनच बाहेर या, तसा बाहेर येऊ नको. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका तू गप्प बैस, मला पाईप सापडत नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज काम झालं पाहिजे, काही करून पाईप सापडव. तेव्हा पंकज लागतो, सापडला देविका, पाईप सापडला. आता लगेच हातोडीने त्या पाईपवरती मारतच आता पंकज तो पाईप तोडत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे अजून जोराचा धक्का दे ना पंकज, तुटला पाहिजे हा पाईप. आता पंकज हातोडीने जोरजोरात ठोकू लागतो. त्याच वेळेस आता लगेच बाथरूमचा पाईप तुटतो. सगळं पाणी पंकजच्या अंगावरती उडालेलं असतं. देविका मात्र खूपच खुश होते, कारण आता काम झालेलं असतं ना, आणि आता सत्या आणि मीराची कशी पंचायत होईल हे बघायला खूपच मज्जा येईल. त्यामुळे देविका म्हणू लागते, पंकज झालं का? पंकज आता बाहेर येतो, तो पूर्णपणे भिजलेला असतो. तेव्हा देविका मात्र त्याची झालेली अवस्था बघून हसू लागते. तेव्हा पंकज लागतो, देविका अगं हसतेस काय, मला थंडी वाजली. तेव्हा देविका म्हणू लागते, हो चल मी तुझं टॉवेलने अंग पुसून देते, चल चल डोकं खूप ओलं झालं ना. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, खरंच बेबी. त्याच वेळेस देविका लागते, चल सांगितलं ना. आता लगेच दोघेही रूममध्ये निघून जातात. तर इकडे मीरा मात्र एकटक सत्याकडे प्रेमाने बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, खरंच किती भारी आहात तुम्ही, एकदम साधे, माझं मन जिंकून घेण्यासाठी खूप काय काय करू शकता. तुमच्यासारखा नवरा मिळण्यासाठी काय काय बायका खूप व्रत करत असतील, पण खरंच मागच्या जन्मीचंच माझं काहीतरी पुण्य असेल म्हणून तुमच्यासारखा नवरा मिळाला ना मला, माझं नशीब खूप भारी. असे म्हणत आता लगेच एकटक प्रेमाने सत्याकडे बघणारी धूमकेतू आता प्रेमातच बुडालेली असते. झोप न लागता शांतपणे एकटक बघत असते. त्याच वेळेस झोपलेल्या सत्याला जाग येते. अरे बापरे, धूमकेतू माझ्याकडे अशी काय बघते? यामुळे आता सत्या घाबरतो आणि जोरात ओरडतो. आता धूमकेतूही ओरडते, दोघेही उठून बसतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं, काय काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं किती घाबरलो मी, तू का ओरडली? तेव्हा मीरा म्हणू लागतो, तुम्ही ओरडला म्हणून मी ओरडले, काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं असं भूतावानी कोणी बघतं का झोपेत? अगं काय बघत होती तू माझ्याकडे भूतावानी असे मोठाले डोळे करून?
तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काही काय बोलताय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कुठे चुकीचं बोलतोय? पिक्चर बघितलेत ना तू भूताची? अगं असंच असतं त्यात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कुठला पिक्चर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तो नाही का एक पिक्चर धूमकेतू, अगं त्यात एक अशीच लग्न झालेली बाई असते, ती अशीच असे केस मोकळे सोडून घरात वावरत असते आणि अशी डोळ्यात डोळे घालून बघत असते झोपल्यानंतर. आता सत्या धूमकेतूजवळ येतो आणि असे मोठाले डोळे करून डोळ्यात डोळे घालून बघत असतो. तेव्हा मीरा मात्र रोमॅन्टिक होते आणि प्रेमाने विचारू लागते, आणि मग पुढे काय होतं? तेव्हा लगेच सत्या लागतो, हो अरे बापरे, मला खूप भीती वाटली हा पुन्हा. तेव्हा लगेच मीरा मला ते जा तिकडे, तुम्हाला ना काही समजतच नाही, असे म्हणून मीरा लगेच आता अंगावरती घेऊन डोळे बंद करून झोपून घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं चेहरा उघडा ठेव ना, असं काय करते? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, गप्प बसा गड्या, मला ना बोलायचंच नाही, तुम्हाला ना काहीच समजत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू पण कशाबद्दल काही समजत नाही बोलते तू, ते तरी सांग की, तू समजावून सांग मला समजत नसेल तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला ना काहीच सांगायचं नाही, मला बोलायचंच नाही, मी झोपते. तेव्हा लगेच आत्ता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू तू झोप. आता मात्र लगेच सत्याही धूमकेतूकडे तोंड करतो आणि झोपतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू रात्री हातपाय वगैरे लागला तर माफ करा, म्हणजे जागा कमी त्यामुळे चुकून लागू शकतो. तेव्हा मीरा मात्र सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता सत्याच्या पोटात गडबड सुरू होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी ना बाथरूमला जाऊन येतो, तू झोप तोपर्यंत. आता सत्या लगेच बाथरूमला गेले असतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागतो, खरंच किती साधे आहात ना, खरंच प्रेमाचं कधी कळणार आहे तुम्हाला काय माहिती, का मला समजावून सांगावं लागतंय तुम्हाला काय माहिती, शिकवावं लागेल पण यांना मला, असे आता म्हणतच मीरा लाजू लागते. त्याच वेळेस आता सत्य मात्र आपलं पोट चोळत बाहेर आलेलं असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागतो, काय झालं? त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं बाथरूममध्ये पाणीच नाही, एक थेंबसुद्धा पाणी नाही, मला खरंच खूप जोराची लागली ग धूमकेतू, काय करू आता मी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो मग तुम्ही बाहेर जाऊन मोकळे होऊन या, जा पटकन, तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं घरात एवढे बाथरूम असताना मी बाहेर एवढ्या लांब का जाऊ? आता लगेच सत्या इथे पंकज आणि देविकाचा दरवाजा वाजवतो. आता मात्र इकडे पंकज आणि देविका तर कधी या सत्याची मजा घेईल याची वाटच बघत असतात. ते दोघेही आता मुद्दामहून दरवाजाच उघडत नाही. तर इकडे निरूपाही तेच करते, निरूपाही दरवाजा उघडत नाही. रिया आणि रवीच्या रूममध्ये मीरा सत्याला जाऊ देत नाही. त्यामुळे आता सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही बाहेर जाऊन या आणि मोकळे व्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू मी आता बाहेर जाऊन येतो, पण उद्या सकाळी नाही या जनावरांची जिरवली ना तर नावाचा सत्या नाही. आता मात्र पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सत्या उठल्या उठल्या धूमकेतू सत्याकडे बघतच असते, कारण भडकलेला सत्या आता निरूपाच्या आणि पंकज आणि देविकाच्या रूमचे दरवाजे बाहेरून बंद करतो आणि धूमकेतूला ताकीद देऊन सांगतो, अजिबात दरवाजे उघडायचे नाही हं. मीराही आता सत्याने सांगितल्याप्रमाणे दरवाजे उघडत नाही. त्याच वेळेस आता इकडे रूममधनं निरूपा, पंकज, देविका जोर जोर सत्याला आवाज देत असतात, सत्या दरवाजा उघड, सत्या ऐक. तेव्हा सत्या मात्र इकडे हसतच मस्त नाश्ता करत बसलेला असतो. इकडे पंकज, देविका आणि निरूपाचे भुकेने बेहाल झालेले असतात, तरीही सत्या काही दरवाजा उघडायला तयार नसतो. आता मात्र या तिघांची सत्या कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.